महाराष्ट्र विकास आघाडीचे रावेर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार श्रीराम पाटील यांच्या प्रचारार्थ शरदचंद्र पवार यांनी रावेर लोकसभा मतदारसंघातील विविध भागामध्ये जाऊन दौरा केला व प्रचार सभांना देखील संबोधित केले. यामध्ये भुसावळ, मुक्ताईनगर आणि चोपडा या लोकसभा मतदारसंघातील क्षेत्रात जाऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधून त्याच्या अडचणी समजावून घेतल्या व येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये श्रीराम पाटील यांना भरघोस मतदान करून निवडून आणण्याचे देखील आवाहन उपस्थित कार्यकर्त्यांना दिले. यावेळी भुसावळ येथे संतोषी माता सभागृह या ठिकाणी सभेमध्ये माजी आमदार संतोष चौधरी, उमेदवार श्रीराम पाटील, आमदार जयंत पाटील व अन्य नेते मंडळी फार मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. आलेल्या सर्व मान्यवरांनी उपस्थित कार्यकर्त्यांना जाहीर आवाहन केले व येणाऱ्या काळामध्ये राजकारणाच्या माध्यमातून समाजकारण करत असताना समाजातील शेवटच्या नागरिकापर्यंत आपली मदत कशा प्रकारे पोहोचवता येईल याकरिता कार्यकर्त्यांनी व नेते मंडळांनी परिश्रम घ्यावे, अशा प्रकारचे आवाहन शरद पवार यांनी केले. यावेळी संबोधित करत असताना व्यासपीठावर संतोष चौधरी यांनी आमदार खडसे यांनी आपल्या स्वार्थाकरिता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतल्याची देखील टिप्पणी केली. यावेळी असंख्य कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. श्रीराम पाटील हे दूरदृष्टिकोन लाभलेले नेते आहे. त्यांच्या माध्यमातून रावेर लोकसभा मतदारसंघच नाही तर संपूर्ण जळगाव जिल्हा आणि बुलढाणा जिल्ह्यातील काही भाग जो रावेर मतदारसंघामध्ये येतो, अशा परिसरात दूरगामी भागात जाऊन देखील विकासाची गंगा ते आणू शकतात, अशा प्रकारचे विधान आलेल्या सर्व नेते मंडळींनी केला व येणाऱ्या मतदानाच्या तारखेला सर्वांनी तळागाळातील नागरिकांना मतदानाच्या केंद्रापर्यंत पोहोचून मतदान हे करून घ्यावे, जेणेकरून कोणीही मतदानापासून वंचित राहू नये, अशा प्रकारचे आवाहन आलेल्या नागरिकांनी केले.
2014ला मतं मागण्याच्यासाठी ज्यावेळी गेले, त्यावेळेस विचार केले. त्याचं उत्तर त्यांनी हिशोब लेखाचा हा द्यायचा. मला आठवतंय की त्यांची 2014 साली भाषणं होत होती. ते काय म्हणत, आम्ही एक चर्चेत होतो आणि ते म्हणत होते की यांनी महागाई केली, याच्यामुळे महागाई केली. आणि ते उदाहरण द्यायचे 2014ला की त्यावेळेला पेट्रोलचा दर 71 रुपये होता. आणि त्यांनी असं सांगितलं, मला 50 दिवस द्या, सत्ता आणि 50 दिवस मी हा पेट्रोलचा भाव 50 टक्क्यांनी कमी.
होता भाव किती? 71. एक म्हणून काय होते? 50 टक्के कमी. हे म्हणून ही घोषणा करून आज 3650 दिवस झाले आणि ते 50 दिवसात करत असं 3650 दिवस होऊन गेले. काय झालं बा? त्यावेळेला 71 होता, आता 21 आहे. हे काय भाव कमी केला? तुम्ही भाव वाढवला. पेट्रोल ती काय फक्त श्रीमंताच्या गाडीची बाब नाही. एसटीने जाणारा जो गरीब प्रवासी आहे तो एसटीने जातो, ती एसटी पेट्रोल विचारते, डिझेल विचारते.
जर आपल्याला कोणता व्यक्ती दिला असेल तर त्या व्यक्तीला सांभाळून घेण्याचं कर्तव्य हे तुमचं, आमचं, सर्वांचं आहे आणि ते आपल्याला करावं लागेल. आज आमची अपेक्षा साहेब फक्त सर्वात महत्त्वाची जर का काही असेल तर या भुसावळला जिल्हा बनवण्याचं आमची तुम्हाला विनंती आहे की आपली सत्ता साहेब, विधानसभेत तर सत्ता आपली येणारच आहे, 1001% सांगतो, कारण तिघ पक्षांची सत्ता आपली, काँग्रेस, राष्ट्रवादी, पवारसाहेब गट आणि शिवसेना, या तिघांची सभा महाराष्ट्रात कोणीच थांबवू शकणार नाही याची खात्री मी आपल्याला जनतेच्या माध्यमातून देतो, कारण जनतेमध्ये तसा उत्साह आहे. तसाच लोकसभेमध्ये सुद्धा साहेब 10 वर्षामध्ये रक्षा खडसेने काय दिवे लावले हे सर्वांना चांगल्या प्रकारे माहिती आहे. पहिली गोष्ट तर ती मावशी कोणाला दिसतच नाही. आणि आता सर्वांनी या जिल्ह्यामध्ये ठरवलेलं आहे साहेब की खडसे परिवार हा कुठेच नको. साहेब, आज सुद्धा काही लोकांचा दुसऱ्या टायमाला एकच टायमाचा चुला पेटतोय, दुसऱ्या टायमाचा चुला पेटत नाही. आज सुद्धा काही लोक आहेत, पण ते सांगत नाही, शर्मेच्या मारे सांगत नाही, कोणाला सांगू शकत नाही की अशी परिस्थिती आहे. परंतु साहेब, जे महागाई वाढली, जे बेरोजगारी वाढली, या महागाई आणि बेरोजगारीचा बदला हे नागरिक हे मोठ्या प्रमाणात घेतल्याशिवाय राहणार नाही याची खात्री या ठिकाणी मी आपल्याला देतो.